आज आपण करूया कॅफे स्टाईल कोल्ड कॉफी. तर इथं बघा आपल्याला काय काय साहित्य लागते. 3 चमचे साखर घेतली आहे आणि 1 चम्मच कॉफी पावडर, ब्रूचं कॉफी पावडर आहे हे, आणि थोडंसं आपल्याला बर्फ पण लागणार आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण पहिलं साखर टाकूया. ही 3 चम्मच साखर आहे आणि 1 चमचा कॉफी पावडर आहे, हे पण सगळं टाकून घेऊया आपण. आणि याच्यामध्येच हे थोडंसं बर्फ आहे ते पण टाकून घेऊया. हे आपल्याला 1 ते 2 मिनिटं छान मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. इथे बघा 2 ते 3 मिनिटं छान मी फिरून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपण फुल फॅट क्रीम दूध वापरणार आहोत. थोडंसं टाकायचं आहे आपल्याला आणि पुन्हा हे मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. हे बघू शकता, हे छान मिक्सरमधून फिरून घेतलं आहे. तर आपण आता एका ग्लासमध्ये काढून घेऊया. चॉकलेट सिरप टाकल्यावर मस्त दिसते आपली कॉफी ग्लासामध्ये. थोडंसं ग्लासाच्या साईडला असं मस्त चॉकलेट सिरप आपल्याला लावून घ्यायचं आहे. दिसायला पण मस्त दिसते आणि खायला तर प्यायला तर खरंच खूप मस्त होते. आता हे बघू शकता कॉफी आपली मस्त झालेली आहे. ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. अजून याच्यामध्ये आपल्याला दूध पण टाकायचं आहे. दूध कधी पण फुल फॅट क्रीमच घ्यायचं. इथे बघू शकता, आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. हे थंड दूध आहे. हे बघू शकता मस्त झालेली आहे कॉफी. कोल्ड कॉफी रेस्टॉरंटपेक्षाही भारी झालेली आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा.